महाआघाडीबाबत काँग्रेस पक्षासोबत बोलणी सुरू आहे. काँग्रेसचा सलग 3 वेळा पराभव होत असलेल्या 12 जागा आम्हाला सोडाव्यात आणि RSSला संविधानाच्या चौकटीत आणण्याच्या मुद्द्यावर काँग्रेसचं एकमत असेल तरच आम्ही महाआघाडीत सामील होऊ. काँग्रेसच्या उत्तराची वाट पाहू, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रातील 48 उमेदवारांची यादी तयार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. सुभेदारी विश्रामगृह येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेत घेत काँग्रेससोबतच्या महाआघाडीवर मत व्यक्त केले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महाराष्ट्रातील 12 लोकसभेच्या जागेचा प्रस्ताव देण्यात आलाय. कुठल्या जागा काँग्रेसनं आम्हाला सोडाव्यात ते त्यांनी ठरवावं. आम्ही कोणत्याही जागेवर दावा केला नाहीये. काँग्रेसचा मागील 3 निवडणुकीत सलग पराभव होत असलेल्या लोकसभेच्या 12 जागा आम्हाला सोडाव्यात अशी आमची मागणी आहे. ही आघाडी तेव्हाच शक्य आहे जेव्हा काँग्रेस पक्ष RSSला संविधानाच्या चौकटीत आणण्याच्या मागणीसाठी तयार होईल. RSS बाबत आमचा आराखडा तयार आहे. काँग्रेसकडून आम्हाला अजून उत्तर मिळालेले नाही. त्यांच्या अजेंड्यानंतरच आम्ही आमचं मत त्यांच्या समोर ठेवू. मात्र आजची काँग्रेस RSSला घाबरते असंही यावेळी ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीची औरंगाबाद शहरातील जबिंदा लॉन्सवर सभा भरवण्यात आली होती. त्यानंतर एका कार्यक्रमात त्याच मैदानावर RPIचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी त्यांच्या पक्षाची विराट सभा याच मैदानावर घेईल अशी घोषणा केली होती. येत्या 9 फेब्रुवारीला आठवलेंची सभा आहे. याबाबत विचारलं असता आठवलेंचं नाव न घेता आम्ही त्यांचं चॅलेंज स्वीकारतो असंही त्यांनी सांगितलं. धर्म संसदेमध्ये राम मंदिर बांधण्याचा निर्धार करण्यात आलाय. सुरक्षा यंत्रणेनं देशात दंगली घडतील असा इशाराही दिलाय. देशासह महाराष्ट्रात शांतता नांदावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं 21 फेब्रुवारी अगोदर राज्यातील जिल्ह्या जिल्ह्यात शांतता मार्च काढण्यात येणार आहे. या मार्चमध्ये अनेक जाती धर्माचे नागरिक सहभागी होणार आहेत. सहभागी नागरिक त्यांच्या जातीचं फलक हातात घेऊन या मार्चमध्ये सहभागी होणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली आहे.
काँग्रेसशी ज्यावेळेस बोलणी झाली त्यावेळेस आम्ही त्यांना पहिल्यांदाच स्पष्ट केलं होतं की आमचा सगळा लढा हा येणाऱ्या नव्या संविधानाच्या विरोधातला आहे, RSSनी मांडलेला आहे ते, का त्यांचं संविधान जे आहे ते मनुवादी संविधान आहे आणि वंचितामधले अनेक घटक जे आहेत त्यांनी मनुवादी व्यवस्थेमध्ये चटके खातलेले आहेत, कैद राहिलेले आहेत, अमानुष वागणूक मिळालेली आहे आणि म्हणून पुन्हा ही नवीन व्यवस्था येऊ नये यासाठी वंचित बहुजन आघाडी प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे जे कोणी हे नवीन संविधान आणतंय असं RSS जे आहे त्याला या संविधानाच्या चौकटीमध्ये आणणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे आणि त्या दृष्टीने काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे ती त्यांनी सांगावी.
आणि त्याच्याचबरोबर आम्ही असताना सांगितलं की काँग्रेस पक्षाकडे अनेक मतदारसंघात उमेदवार नाहीत, कमकुवत आहेत, 3-3 वेळा हारलेले आहेत. अशा मतदारसंघातले 12 मतदारसंघ त्यांनी वंचित बहुजन आघाडीला द्यावेत ही आम्ही अगोदरपासून भूमिका मांडलेली आहे. तीच भूमिका आजही आम्ही या ठिकाणी मांडतो आहोत. काँग्रेस पक्ष जोपर्यंत सिरियसली RSS बरोबर लढण्यासाठी आणि त्यांना संविधानिक चौकटीमध्ये आणण्यासाठी जोपर्यंत प्रयत्नशील दाखवत नाही आणि आराखडा आम्हाला देत नाही तोपर्यंत या बोलणी अटकल्यात असंच आपण समजलं.
मनसेला
मला वाटतं नंतरचा प्रश्न आल्यानंतर बघू आपण, आता नाही.